नमस्कार, police Maza news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. वाडा तालुक्यात मंगळसूत्र आणि दुचाकी चोराला अखेर जेरबंद करण्यात आलेला आहे. वाडा येथील अंभई इथल्या बस थांब्यावर उभ्या असलेल्या एका महिलेचं मंगळसूत्र चोरून चोर फरार झाला होता. तसंच गाडी चोरीच्या सुद्धा घटना घडल्या होत्या. यावर कारवाई करत पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलंय आणि मुद्देमाल सुद्धा जप्त केलाय. पालघर येथील वाडा पोलीस ठाणे हद्दीतील अंभई बस थांब्यावर उभ्या असलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पळ काढणाऱ्या चोरांना वाडा पोलिसांनी जेरबंद केलं. वाडा तालुक्यातील अंभई येथे राहणाऱ्या निर्मला आकरे या सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास महामार्गावरील बस थांब्यावर उभ्या असताना दोन दुचाकींवर आलेल्या चार इसमांनी आकरे यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पळून गेले. त्यानंतर या चोरांपैकी तिघांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून चोरलेले सोन्याचे मंगळसूत्र, चोरीच्या दोन दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. या घटनेतील चोर निशांत पवार, दीपक शिर्के आणि भरत भोईर यांना अटक करण्यात आले, तर चौथा आरोपी प्रवीण लेहे हा सध्या फरार आहे. या चोरट्यांनी आणखी कुठे आणि किती चोऱ्या केल्यात याचा आता तपास वाडा पोलीस करीत आहेत.
चेन चोरी झाल्याचा एक प्रकार घडला होता आणि चेन चोरी ही अत्यंत संवेदनशील मानून आम्ही त्याच्यामध्ये तपास सुरू केला. याच्यामध्ये वाडा पोलीस स्टेशनकडे तीनशे साठ नंबरचा गुन्हा दाखल आहे. त्याचा तपास पी एस I Shewale करत आहेत. आमच्या तपास पथकातील अधिकारी पी एस I Medhe आणि पथकाने याच्यामध्ये सी सी टी व्ही याचा आधार घेऊन आणि तांत्रिक मुद्द्यांवर तपास करून सातत्याने हा गुन्हा चौदा तारखेला चौदा आठला घडला होता आणि त्या तारखेपासून तर आरोपी पकडेपर्यंत सातत्याने पाठपुरावा करून वाडा तालुक्यातली सर्व ठिकाणं, पूर्वीचे गुन्हेगार, त्याच्यानंतर अशा पद्धतीने ह्या भागात फिरणारे मोटरसायकलवरचे संशयित, सी सी टी व्हीचा अभ्यास करून त्याचं तांत्रिक विश्लेषण करून त्याचा पाठपुरावा केला. त्यानंतर हे ज्या दिशेत गेले त्या दिशेमध्ये आमचे खबरींचं जाळं जे आहे त्याचा वापर केला आणि त्याच्याकडनं मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी आम्ही निष्पन्न केले आणि त्या आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणाहून शहापूरवरून आणि बोईसरवरून आम्ही अटक करण्यात यश मिळवलेलं आहे. ह्याच्यामध्ये चार आरोपी इथे आले होते, पैकी तीन आरोपी आम्ही पकडलेले आहेत. त्यांच्याकडनं मोटरसायकल हस्तगत केलेले आहेत आणि चेन चोरी केलेली, जे साठ वर्षाच्या आजींची मंगळसूत्र चोरी केलं होतं ते देखील आम्ही हस्तगत करण्यात यश मिळवलेलं आहे.
पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यामध्ये खैर झाडाच्या चोरीची प्रकरणं काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात होते.
खैराच्या चोरीच्या प्रकरणातील लाखोंचा मुद्देमाल आणि टेम्पो कार जप्त करण्यात आलेली आहे. वन विभागातर्फे ही कारवाई करण्यात आली आहे. पालघरमधील वाडा तालुक्यात अनेक दिवसांपासून खैराच्या चोरीच्या घटना घडल्या होत्या. हजारो झाडांची खैरतोड इथे केली गेले. शनिवारी कंचाड वनपरिक्षेत्रातील वाघोटे गावाच्या हद्दीतील टोलनाका इथे खैराचे ओंडके घेऊन जाणाऱ्या टेम्पोवर वन विभागानं कारवाई केली. पहाटेच्या सुमारास झालेल्या या कारवाईमध्ये गाडीत खैर प्रजातीचे एकशे सात नग सोली ओंडके असून यातील चोरटे मात्र अंधाराचा फायदा घेऊन फरार झालेत. वाडा तालुक्यातील खैर या मौल्यवान आणि सध्या दुर्मिळ होऊ लागलेल्या प्रजातींची चोरटी वाहतूक काहीशी मंदावलेली असताना शुक्रवारी पहाटेच्या सुमारास वन विभागाच्या कंचाड वन परिक्षेत्रातील वनाधिकारी स्वप्नील मोहिते यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आलेली आहे.
आज पहाटे आमच्या कंचाड टीमला गुप्त माहिती मिळाली की खैराचा जो आयसर आहे तो भरणार आहे म्हणून. तर त्याप्रमाणे आम्ही पूर्ण योजना करून तो त्यातून आयसर एक आणि एक स्विफ्ट कार पकडलेली आहे. तर आयसर पकडला आणि स्विफ्ट कार पकडली, पण त्यातली लोक अंधाराचा फायदा घेऊन पळालेले आहेत. टोटल आयसर, स्विफ्ट कार आणि त्यातील खैराचा जो मुद्देमाल आहे असं मिळून दहा ते अकरा लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. आणि आम्ही त्यामध्ये काही आम्हाला पुरावे पण मिळालेले आहेत. त्या पुराव्याच्या आधारे आम्ही आता पुढील आरोपीचा शोध घेत आहोत, कारण या क्षेत्रात बऱ्याच दिवसापासून अशी माहिती येत होती आणि त्यामुळे ह्याच्यावर आळा घालणे गरजेचे होते. त्याप्रमाणे आम्ही ते दोन्हीही दोन वाहन आणि पूर्ण माल जप्त केलेला आहे, छापाजमा केलेला आहे.
पोलीस माझा न्यूज साठी सतेंद्र मातेरा, पालघर. पोलीस माझा न्यूज मध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा police Majha news.
Police Majha news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत.
मराठवाड्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पाहणी केली. अतिवृष्टीमुळे इथे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये पाणी भरलेलं आहे, त्यामुळे लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांनी केली. ही प्रतिक्रिया देताना त्यांनी आदित्य ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्यावर सुद्धा टीका केली आहे.
कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये दुष्काळाची पाहणी केलेली आहे. अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे तात तातडीनं पंचनामे होऊन त्याच्यावरती शेतकऱ्याला तातडीनं मदत सरकारने करावी ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. कालच कृषी मंत्र्यांनी पंचनाम्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, परंतु हेक्टरी पन्नास हजार रुपये सरकारनं मदत द्यावी अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतोय. आदित्य ठाकरेंनी कदाचित जुन्या कृषी मंत्र्याचे व्हिडिओ पाहिले असतील. काल कृषी मंत्री शेतात बांधावरती होते, ज्या घरामध्ये पाणी घुसलं होतं त्या घरामध्ये कृषी मंत्री जाऊन पाहणी करून आलेत, परंतु उगाच टीका करायची म्हणून टीका हे आदित्य ठाकरेंनी करू नये. एखाद्यावरती टीका करत असताना व्यवस्थित माहिती घ्यावी आणि मग त्याच्यावरती टीका करावी. कृषी मंत्री तीन ते चार जिल्ह्यामध्ये काल दौरा करून त्यातली ठिकाणची पाहणी करण्यात आलेली आहेत. आदित्य ठाकरे सारखं ते पिकनिक करायला मराठवाड्यात गेलेले नव्हते, ते मराठवाड्याचे सुपुत्र आहेत, शेतकऱ्याचे सुपुत्र आहेत आणि त्यांना शेतकऱ्याची जाण आहे, त्यांना कुठल्या शेतामध्ये कसलं पीक आहे हे माहिती आहे. आदित्य ठाकरे सारखं भुईमुगाच्या शेंगा खाली लागतात का वर लागतात हे पाहण्याची वाईट परिस्थिती त्यांच्यावरती नाही, त्याच्यामुळे त्यांनी नको त्या विषयावर न बोललेलं बरं. सरकार म्हणून माहि ज्यावेळेस महायुतीची जाहिरात येते त्यावेळेस त्या जाहिरातीमध्ये तिन्ही पक्षाच्या नेत्यांचा फोटो आहे, परंतु पक्ष ले लेवलवरती ज्यावेळेस एखाद्या योजनेचा प्रचार आणि प्रसार करायचा असतो तर प्रत्येक पार्टी ही वेगवेगळ्या इंडिव्हिज्युअल लेवलवरती करते. आता देवाभाऊ म्हणून भाजपाची जाहिरात आहे, आम्ही आक्षेप नाही घेतला, कारण तो त्याच्या पक्षांचा अजेंडा आहे, पक्षाच्या जाहिराती त्या आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्याची जाहिरात करावी. परंतु हे जाणीवपूर्वक विरोधकांकडे बोलण्यासारखं काहीच नाही. आज लाडक्या बहिणीला जो प्रतिसाद भेटतोय म्हणून कुठेतरी महायुतीमध्ये भांडण लागावं या उद्देशानं त्यांचं हे चाललेलं षडयंत्र आहे, परंतु महायुतीमध्ये समन्वय आहे, कुठलंही त्याच्यामध्ये एकमेकाबद्दल द्वेष असण्याचं काही कारण नाही.
संजय राऊत यांनी धनंजय मुंडे यांच्या दौऱ्यावर टीका केली आहे. संजय राऊत हे सुद्धा आदित्य ठाकरे यांच्यासोबत मराठवाडा दौऱ्यावर गेले होते. त्यांनी हिंगोली, परभणी आणि आजूबाजूच्या परिसरातील पावसामुळे शेतीचं नुकसान झालेलं आहे त्याची पाहणी केली. यावेळेस त्यांनी रस्ते वाहून गेलेले आहेत याबाबत बोलताना राऊत यांनी सरकारवर टीका केली आहे आणि आपली प्रतिक्रिया दिली. या प्रतिक्रियेदरम्यान त्यांनी धनंजय मुंडे यांच्या या दौऱ्यावर सुद्धा टीका केली आहे.
काल आम्ही दौऱ्यावर गेलो दुष्काळी भागात, ओला दुष्काळ.
तिथले रस्ते वाहून गेले. परभणी असेल बरं का, त्यानंतर बाजूचे सगळे जिल्हे, हिंगोली असेल, संभाजीनगर असेल, म्हणजे रस्तेच्या रस्ते वाहून गेले. तिकडले जे तरुण कार्यकर्ते आहेत ज्यांची घरं वाहून गेली, शाळा, गुरं ढोरं माणसं वाहून गेली, त्यांनी जे आमच्यासमोर डॉक्युमेंट्स ठेवले, ह्या ग्रामीण भागातल्या रस्त्यांची कामं सुद्धा गुजरातच्या ठेकेदारांना देण्यात आलेली आहे आणि ते रस्ते वाहून गेले. एक सरस्वती कन्स्ट्रक्शन नावाची कंपनी गुजरातमधली आहे. आता परभणीतल्या गावातल्या रस्त्याची कामं या ठेकेदारांना, हिंगोलीतल्या रस्त्याची कामं या ठेकेदारांना. का महाराष्ट्रात मुलं नाही आहेत, तरुण मुलं नाही आहेत, इंजिनियर्स नाही आहेत जे काम करू शकतील? काल आदित्य ठाकरे, माननीय आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि मी स्वतः आमचे अनेक पदाधिकारी आम्ही फिरत होतो. अवस्था अत्यंत गंभीर आहे दुष्काळाची, सर्व काय वाहून गेलेलं आहे. अजून सरकारने पंचनामा केलेला नाही आहे. दुर्दैव असं आहे, हे रस्ते गुजराती ठेकेदारांनी केलेले ग्रामीण भागातले वाहून गेले. गुजराती आहे, मी परत परत म्हणतोय, तुम्ही तपास करू शकता. सरकारला जाग आली आणि मग तहसीलदार, बी डी ओ वगैरे धावत गेले. कृषी मंत्री कुठे होते इतक्या दिवसात? या राज्याला कृषी मंत्री आहे की नाही? आदित्य ठाकरे येणार आहेत हे कळल्यावर राज्याचे कृषी मंत्री काही भागात गेले पाहणीचं फार्स करण्यासाठी. ते गाडीतून उतरले सुद्धा नाहीत असं त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. गाडीतून उतरले नाहीत, त्यांनी पायही जमिनीला लावला नाही या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी. इतकंच नव्हे तर उलट कृषी मंत्र्यांकडे काही मागण्या करायला गेलेले शेतकऱ्यांच्या अंगावर कृषी मंत्री निर्घृणपणे ओरडत राहिले, मी काय करू शकतो, मी काय करू, आता मी तुमच्या शेतामध्ये येऊन काम करू काय, मी हे करू का? कृषी मंत्री शुद्धीत आहेत का या राज्याचे? हजारो शेतकऱ्यांचे संसार वाहून गेले, पशुधन वाहून गेलंय, पीक वाहून गेलाय, पंचनामे नाहीत, पीक विमा योजना नाही, तुमची यंत्रणा चालत नाही.
नाशिक येथील इस्लामाबाद शहरात घरात झोपलेल्या कुटुंबावर ऍसिड हल्ला केल्याचा प्रकार मंगळवारी मध्यरात्री घडला. हा प्रकार उघडकीस आला. यामध्ये वीस वर्षीय तरुणीवर तसंच वडिलांवर तसंच तिच्या आईवर ऍसिड हल्ला करण्यात आला. यामध्ये वीस वर्षीय तरुणी आणि वडील गंभीररित्या जखमी आहेत, तर आईच्या डोळ्याला दुखापत झालेली आहे. यामध्ये माहिती अशी मिळते की वीस वर्षीय तरुणीचा येत्या दोन महिन्यामध्ये विवाह ठरला होता. त्यामुळे पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करीत आहेत. हा ऍसिड हल्ला का आणि कुणी केला याचा तपास करतायत.
आहे.
गुलाम रसूल हाफिज़ मोहम्मद अयूब। उस घर में हम रात को दस बजे बिस्तर पर सोने गए। जब सो गए एकदम बेखबर, तो रात को दो या ढाई के दरमियान कोई आकर हमारा दरवाज़ा के खोल कर या तो फिर जाली के ऊपर से डाल कर चले गए। फिर हम गीला लगा तो हम चिल्लाते, बेटी, माँ और आदमी तीनों उठे, दरवाज़ा खोलने की कोशिश कर रहे तो बाहर से सिकड़ी लगा दी, जबकि हमने अंदर से सोने के टाइम कभी भी सिकड़ी नहीं लगाई। तो फिर अब चिल्लाते चिल्लाते दादी ने दरवाज़ा खोला, फिर हम बाहर निकले। वो दरवाज़ा खोले, फिर हम बाहर निकले, फिर बाहर निकल कर सबको आवाज़ दी तो फिर सब लोग जमा हुए। हम तीन लोगों को ही सिर्फ तकलीफ़ हुई। अब बाजू में सासू जी और जेठानी का लड़का हुआ था, एकदम इत्मीनान से उनको जब हम चिल्लाए तो उनको मालूम हुआ कि ये सब क्या है, धुआं उठ रहा है। उनको खांसी आने लगी। हम भी, हमको दिखाई नहीं दे रहा था कि हम कैसे बाहर निकले, लेकिन जैसे वैसे पकड़ के हम फिर चिल्लाते हुए बाहर निकले। हाँ, ज़्यादा हो सकता है। बच्ची पूरी भीगी हुई थी और आदमी भी, यानी पूरा सर, कमर और चेहरे पर गीला हुआ था। पुलिस ने वही तहकीक की कि क्या आपको लड़ कोई यानी घर में कुछ है क्या अनबन? बोले नहीं, कभी बीस साल में हम किसी से अनबन नहीं किए। बोले लड़की से किसी का कॉलेज में या मदरसे में या गली मोहल्ले में किसी से अफेयर चल रहा है। बोले नहीं, कभी ये बात हमारे यहाँ हुई ही नहीं है। हम सुबह आठ बजे आते, एक बजे आते, फिर हम नमाज़ पढ़ते, खाना खाते, जो सोते थे, फिर हम चार पाँच बजे के करीब उठते हैं।
नाशिक येथील राजीव गांधी भवनासमोर महिला आणि नगरसेविकेमार्फत हंडा मोर्चा काढण्यात आला. नाशिकमधल्या प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये अनेक महिन्यांपासून पाण्याचा मोठा प्रश्न होता. कमी दाबाने इथे पाणी पुरवठा होत होता. त्यामुळे प्रभाग क्रमांक सव्वीसच्या नगरसेविका हर्षदा गायकर आणि इथल्या नागरिकांनी हा मोर्चा काढला. अधिकाऱ्यांना याबाबत जाब विचारला, मात्र हवं तसं उत्तर मिळालं नाही. त्यामुळे राजीव गांधी भवनासमोरील रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी केली आणि हे आंदोलन मागे घ्यायला लावलं. पोलीस माझा न्यूज मध्ये आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.